स्वागत करावं.
मी आज तिसऱ्यांदा ह्या प्रचारासाठी वर्धा जिल्ह्यामध्ये आलो, पण एक असा उमेदवार ज्याच्याबद्दल आत्ताच राजूभाऊ बोलले, जोशी साहेब पण बोलले की एक असा उमेदवार ज्याचा आम्हाला सुद्धा तिकडनं आल्यानंतर आमच्या जिल्ह्यानंतर हेवा वाटावा, आपल्या राजकीय जीवनाची कारकीर्द नगरपालिकेचा सदस्य म्हणून सुरुवात करणारे, कालांतराने तिथल्याच नगरपालिकेचे अध्यक्ष होणारे, त्यानंतर विधान परिषदेचे दोनदा सदस्यत्व करणारे वरिष्ठ सभागृहाचे, मी सुद्धा ज्या सभागृहाचा आज सदस्य आहे त्याचे त्यांनी बारा वर्ष प्रतिनिधित्व केलं आणि आज लोकसभेच्या दुसऱ्यांदा ते परीक्षेला बसलेले आहे. मग एवढा प्रदीर्घ अनुभव आणि सर्वसामान्य कार्यकर्ता पण असामान्य नेतृत्व, असामान्य नेता, ज्याला आजही लोकसभेमध्ये दुसऱ्यांदा जात असताना सुद्धा हेवा याचा वाटतं, कौतुक याचं आहे की आजही मी सगळ्यांच्या मुखातनं एकच गोष्ट या ज्या उमेदवाराबद्दल ऐकतो ती म्हणजे सगळ्यांशी असणारा त्यांचा संपर्क, सगळ्यांशी असणारी सहज उपलब्धता, आपल्या लोकसभेचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी केलेलं या क्षेत्रामधले काम आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळीकडे आज एकच चर्चा आहे की कोणाची हवा आहे भाऊ, टीव्ही मध्ये उघडलं तरी तेच दिसतं. पण आज आपल्या सगळ्यांना, मी सुद्धा लोकांमध्ये फिरतो, आपल्याला सुद्धा माहिती आहे की सबका साथ सबका विकास ज्यांचं ध्येय आहे, सर्वसामान्य लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याचं ज्यांचं धोरण आहे, या देशाच्या प्रत्येक पैशाचा मी चौकीदार म्हणून काम करेन हे ज्यांचं जीवत्वाचं व्रत आहे, अशा माणसाच्या हाती गेली पाच वर्ष आपण या देशाचं पंतप्रधान पदाचे सूत्र दिले आणि ज्यांनी पाच वर्षात जे काम केलं त्याच्यामुळेच आज जनाजनात मनामनात आज आदरणीय मोदीजींचं नाव बसलेलं आहे. आजही सगळ्यांना असं वाटतं की या देशाला जर तारू शकत असेल कोणी ते आदरणीय मोदी साहेब आहे. कारण एकीकडे सगळ्यांनी पन्नास वर्षाची सत्ता बघितली, मी केवळ वर्धेचा उल्लेख करत नाही, या मतदारसंघाचा उल्लेख करत नाही, ते जोशी साहेबांनी सांगितलंच की पन्नास वर्ष सत्ता एका कुटुंबात ठेवण्याचं काम ज्या पक्षाने केलं, एकीकडे हा पक्ष आहे या विचाराचा की जो कधीही राजशाहीमध्ये मानत नाही, पन्नास पन्नास वर्ष एका एका पंधरा पंधरा वर्ष वीस वीस वर्ष एकाच कुटुंबातला एकाच कुटुंबातले तीन तीन सदस्य लोकप्रतिनिधी होतात, ही लोकशाही नाही आहे. लोकशाही तीच आहे जेव्हा एका देशातला चहा विकणारा चहा विकता विकता एक सामान्य माणूस देशाच्या सर्वोच्च पदावरती पोचतो, त्याला लोकशाही म्हणतात, त्याला आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा अधिकार म्हणतात. आणि मला अभिमान आहे या गोष्टीचा की मी त्या पक्षामध्ये काम करतो ज्या पक्षाचा पंतप्रधान या देशाची अंतर्गत सुरक्षा असो किंवा बाहेरची सुरक्षा असो, या देशामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असो, या देशामधल्या सर्वसामान्य लोकांना, गरीब लोकांना दिलेल्या योजना असो, मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. एखाद्या पंतप्रधानांना जर विचार असेल, असं म्हणतात की शंभर विचारापेक्षा एक आचार श्रेष्ठ, म्हणजे भाषण तर सगळेजण देतात पण एक कर्तृत्वाने करून दाखवलेलं काम जास्त महत्वाचं असते. एक थ्रेशरमध्ये हात गेलेला कास्तकार माझ्याकडे आला, शेतवरती काम करणारा कष्टकरी, त्याचा हात कटला याच्यामुळे होता कारण सगळ्यांचं सोयाबीन एका वेळेला खळ्यात येते आणि दिवस रात्र हार्वेस्टर चालते. सकाळी सकाळी झोप लागल्या पेंड्या सरकवता सरकवता त्याचा हात कटून गेला. हात कटला होता, दवाखान्यातून सुट्टी झाली होती, त्याची बायको आणि त्याचे दोन मुलं त्याच्यासोबत घेऊन माझ्या घरी आले होते. ते मला त्याला धन्यवाद द्यायचे आहेत म्हणून मला म्हणत होते की तुमचे आभार मानायचे आहेत साहेब. मला कळत नव्हतं, मला असं वाटत होतं की याचं बिल दवाखान्यातलं कमी करायचं आहे म्हणून हे मला आभार मानायच्यासाठी आले असते. पण ते नंतर आतमध्ये आल्यानंतर त्या त्या काम करायच्या तोंडून जेव्हा मी ऐकलं की तुमचे आभार नाही मानायचे, मला पंतप्रधान मोदी साहेबांचे आभार मानायचे. हात कटलेल्या अवस्थेत सुद्धा त्याच्या बायकोच्या चेहऱ्यावरती थोडीशी समाधानाची भाव होते. माझी उत्सुकता ताणली गेली. मी म्हटलं का बरं आभार मानायचे तुम्हाला मोदी साहेबांचे? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मला बारा रुपयाची एक पॉलिसी भारतीय जनता पार्टीच्या एका कार्यकर्त्यानं जबरदस्ती घेऊन दिली. त्या बारा रुपयाच्या पॉलिसीमुळे माझा हात तर कटला, तो कोणी वाचवू शकलं नाही, तो माझ्या नशिबाने गेला. पण हात कटल्यानंतर मला आज सरकारच्या तिजोरीतून एक इन्शुरन्सचा एजंट जेव्हा आला तेव्हा त्यांनी सत्तर हजार रुपये मोदीच्या या योजनेमुळे मला मिळून राहिले. हे जेव्हा सांगितलं तेव्हा शे या देशाला सत्तर वर्षाच्या स्वतंत्र प्राप्तीनंतर एका गरीब कास्तकाराला बारा रुपयात ही योजना भेटू शकते हे कोणाच्या ध्यानात आलं नाही. मोठे मोठे लोक जे नोकरी करतात त्यांचा आजार झालेला त्यांना एक न एक पैसा सरकारच्या तिजोरीतून वापस भेटते, पण आमच्या शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या एखाद्याचा हात कटत असेल तर त्याला दोन पैशाचा इन्शुरन्स तेव्हा नव्हता. बारा रुपयामध्ये सत्तर हजार रुपये वापस भेटले. फुल नाही फुलाची पकडी, हात तर वापस येत नाही. पण जर इतक्या मोठ्या पगारदाराला जर सगळ्या ऑपरेशनचे पैसे मिळतात तर या असंघटित कामगारांच्यासाठी सुद्धा ही योजना असायला पाहिजे. हे मोदी साहेबांनी विचार करून ती योजना दिली. त्या दिवशी छप्पन इंचची छाती कशाला म्हणतात याचा अनुभव मी घेतला, त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो याचा मला अभिमान वाटला. हे केवळ एक उदाहरण झालं. दुसरी योजना त्यांनी दिलेली आहे, म्हणजे या देशाला मजबूत सरकार देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं.